2024च्या लोकसभेचा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे. त्यामध्ये इंडिया आघाडीला मात देऊन एनडीएने विजय मिळवलेला आहे आणि आपण बघितलं मुंबईतील प्रदेश कार्यालयाबाहेर भाजपकडनं मोठा जल्लोष हा करण्यात येत आहे, आतिषबाजी करण्यात आलेली आहे. तसेच आपण ढोल ताशाच्या गजरामध्ये या ठिकाणी जल्लोष केला जात आहे. पदाधिकारी एक असेल, कार्यकर्ते आनंदाने नाचत आहेत, जल्लोष आपला आनंद व्यक्त करत आहेत. आपल्या सोबत बोलण्यासाठी भाजपचे नेते या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूया. सर, इंडिया आघाडीला मात देऊन एनडीए ने पूर्ण बाजी मारलेली आहे, काय सांगाल?
नाही, खरोखर हे रेकॉर्ड आहे. जवाहरलाल नेहरू नंतर कुणी तिसऱ्यांदा परत लोकांमध्ये निवडून आले असतील असे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आज तिसऱ्यांदा त्यांचं सरकार होत आहे. म्हणून आज प्रत्येक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा आनंदित आहे. आणि आता हा जल्लोष तुम्ही बघितला कशा आनंदामध्ये हा एकूण घडवला, त्याचं कारण मोदीजींनी जे डिलिव्हरी केली आहे, मोदीजींनी जे काम केलं 10 वर्षामध्ये, आपल्या देशात तर केलंच केलं, पण परदेशात पण मोदीजींनी आपल्या देशाचा ठसा उमटवलाय. आपलं इंडियन पासपोर्ट घेऊन गेलो एअरपोर्टवर अमेरिकेमध्ये, तर तिथे लगेच म्हणतात, "You are from India, Modi India." We say yes. तर खूप चांगली वागणूक मिळते. आणि आपण आज आपली आर्थिक जी कंडिशन आहे, जी 11वी होती, ती 5व्यावर आलेली आहे. हे किती मोठं काम केलंय. काल काल परवाच जीडीपीचा आपला growth 8.5%, that is the largest. It is not in America की it is not in England. आणि आपण तो जीडीपी ग्रोथ घेतलाय. आणि मोदीजींनी आता ठरवलंय की मी आपल्या देशाची आर्थिक परिस्थिती ती तिसऱ्या नंबरवर आणू या देशात. आणि त्यांची अम्बिशन बघा, त्यांनी G20 केलं आणि आता ऑलिम्पिक्स करायची त्यांची तयारी.
तर पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान बनण्यासाठी जात आहेत, काय सांगाल?
हा भारतीय जनता पार्टीचा ऐतिहासिक अशा स्वरूपाचा विजय आहे. पंडित जवाहरलाल नेहरूच्या नंतर या देशामध्ये तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याची जर संधी कुणाला मिळाली असेल तर ते देशाचे लाडके पंतप्रधान माननीय मोदी साहेबांना मिळालेली आहे. म्हणून या देशातल्या तमाम जनतेचं भारतीय जनता पार्टीवरती दाखवलेल्या विश्वासाबद्दल आणि माननीय पंतप्रधान मोदी यांच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने मनापासून या जनतेचे आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
सर, कालपासून विजयाची तयारी करण्यात आलेली होती. आपण काल लाडू देखील बनवले होते विजयाचे आणि आज विजय देखील झालेला आहे, काय सांगाल?
लड्डू पण आम्ही वाटतोय.
आता मोदीजी ज्यावेळी टीव्हीवर कार्यकर्त्यांना संबोधित करतील आता 7 वाजता, त्याच्यानंतर लड्डू, गुलाल, फटाके सगळं उधळू. पण हा विजय आम्ही उन्मादाने करणार नाही. आम्ही ठरवलंय स्वच्छता अभियान घेऊ, आम्ही ब्लड डोनेशन ड्राईव्ह घेऊ, आम्ही महिलांसाठी कार्यक्रम घेऊ, रचनात्मक कार्य जे मोदीजींना प्रेरित आहे ते करू. आमच्या महिला नेता आहेत त्यांचे
काही तुम्ही काय बोलाल मॅडम? पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विजयाच्या शिखरावरती जिंकून आलेले आहेत आणि आता उद्या पंतप्रधान बनण्यासाठी परत जात आहेत.
सर्व महिलांनी खूप खूप धन्यवाद स्वरूपामध्ये मतांचं दान मोदीजींना दिलेलं आहे. कोरोनाच्या वेळी राशन पाठवणं, अजूनही राशन मिळणं घरामध्ये, महिलेची सगळ्यात मोठी विवंचना मोदीजी सारख्या घरच्या कर्तृत्ववान व्यक्तींनी दूर केली की दोन वेळचं अन्न आपल्या पोराबाळांना, लेकरांना कसं खायला घालेल, त्याचं आज हे फलस्वरूप मोदीजी परत तिसऱ्यांदा विश्वास आम्ही देऊन त्यांना पंतप्रधान करत आहोत.
आहे, कलरफुल आहे एकदम.
नक्कीच आपण बघितलं तर विजयाचा इकडे जल्लोष केला जात आहे. इंडिया आघाडीला मात देऊन NDA पुन्हा विजयी झालेला आहे आणि पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान बनवण्यासाठी या ठिकाणी जल्लोष सुरू आहे. Video journalist Mahendra Chavan, Manoj Jaykar, Jai Maharashtra, Mumbai. झालं?